अभिराज कडू यांचा मतदार यादीतील फेरबदलावर तीव्र आक्षेप. पेण नगर परिषद प्रभाग क्रमांक 12चे नगरसेवक पदाचे संभाव्य उमेदवार अभिराज कडू यांनी प्रभागातील मतदार यादीतील फेरबदलावर तीव्र आक्षेप घेतला असून प्रशासक अधिकाऱ्यांच्याकडे औपचारिक तक्रार दाखल केली आहे. अभिराज कडू यांनी नमूद केले की नुकतीच जाहीर झालेली अंतिम मतदार यादी ही पूर्णपणे गोंधळलेली असून प्रभाग क्रमांक 11, 7, 8 आणि 4 मधील मतदारांची नावे प्रभाग क्रमांक 12 मध्ये चुकीने समाविष्ट करण्यात आली आहेत. प्रभाग 12 मधील स्थानिक आणि मूळ मतदारांची नावे यादीतून वगळल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. कडू यांनी प्रशासक अधिकाऱ्यांना या त्रुटींची सविस्तर यादी सादर करून निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.